मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी परप्रांतीय आरोपीस 20 वर्ष कारावास आणि 5000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. राजेश कुमार छाजूराम चौधरी असं या आरोपीचं नाव आहे. आरोपी हा मूळ राहणार अंबाबर्दिया, तालुका मोतीपूर, जिल्हा बहराईच, उत्तर प्रदेश. सध्या राहणार चोपडे वस्ती, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे राहतो. याबाबत सविस्तर माहिती अशी की आरोपी राजेश कुमार चौधरी यांच्या शेजारीच अल्पवयीन पीडित मुलगी राहत होती. 22 एप्रिल 2022 रोजी फिर्यादी कामावर गेल्यानंतर त्याने पीडित अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. या प्रकरणी तिच्या वडिलांनी म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती. आरोपी विरोधात वडूज जिल्हा न्यायालयामध्ये दोषारोप सादर करण्यात आले होते. सदर गुन्ह्यात पोलीस उपनिरीक्षक विशाल भंडारे यांनी साक्षीदारांच्या जबाब नोंदवले, तसंच वैद्यकीय पुरावा जमा केला आणि कसून तपास केला आहे. 7 साक्षीदार आणि सहाय्यक सरकारी वकील श्री अजित कदम यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री SR. Patil, NS Kole यांनी आरोपीला दोषी ठरवून 21 मार्च 2024 रोजी आरोपी राजेश कुमार चौधरी यास 20 वर्ष सक्त मजुरी आणि 5000 रुपये दंड, त्याचबरोबर दंड न भरल्यास 5 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या कामी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, म्हसवड सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ यांनी मार्गदर्शन केले. तसेच सहाय्यक फौजदार Dattatray Jadhav, police constable AR Shikalgar, police constable J J Shinde, police हवालदार विजयालक्ष्मी दडस, पोलीस कॉन्स्टेबल सागर सजगणे यांनी तपासकामी सहकार्य केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.